तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोले आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो सर्वांना गोकुलाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्या गावात करंजा नवापाडा फुल एकदम मोठा सण असतो आणि खूप साऱ्या हंड्या तुम्हाला बघायला भेटतील या व्हिडिओमध्ये. आणि आता आपण करंजा जेटीवर आहोत आणि आता आपण डायरेक्ट भगतवलीत जाऊ, तिथून हे होतंय आपला गोपालकृष्ण महाराज निघतंय. तर चला आता डायरेक्ट तिथंच भेटू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फुल मजा येणार आहे. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नाही केला आहे त्यांनी पण करा. तर मित्रांनो आता जस्ट आरती झाली आणि आता आपण भगतवाली झालो आणि दोन आहेत मंथन, हिमांशू आणि भावेश पण आलेला आहे. भावेश सांग मंथन, आपल्या गावांची मजा कशी असते?
आपल्या गावासारखी मजा कुठंच भेटणार नाही तुम्हाला.
आता गोविंदा कधी निघल?
आता पंधरा मिनिटात निघेल.
आणि थोड्याच वेळात ती पहिली हंडी आपल्याला फोडताना दिसतील छोटी छोटी मुले. तर मित्रांनो आता पहिली हंडी फोडून झालेली आहे आणि दुसरी आहे त्याच्याच बाजूला. पहिले आरती करतात आणि नंतर आता हंडीला सुरुवात करतील फोडण्यासाठी. आणि आपलं
कोलबी आणि वट्टी
आणि कोलबी आणि वटी आहे मेजवानी आपल्या हंडीची. आणि तिसरी हंडी काय रे शिवम, तू नाही फोरीस?
आपली बाई नंतर देवला मरती, देवला मरती नंतर.
हंड्या फुटलेल्या आहेत भगतवालींच्या. आणि आता आपल्या गावात दोन कृष्णा बसतात. कृष्णाला आपण भेटसाठी आपण चाललेलो आहेत त्या वलीत आहे आणि भगतवालींच्या इथले हंड्या सर्व फुट. आणि मित्रांनो आता स्वयंच्या घरा आलो. संदेश काकांनी फुल आपली सोय केली आणि सगळी पिवाला बसली गोविंदाचे. आणि आपल्या गावांचा गोविंदा कसा असतोय?
एकदम एक नंबर.
हा,
होलीला नाही गोविंदाला धमाल धमाल गोविंदा.
आणि सुजय काका सांगेल, सांग सुजय काका.
आपल्या गावातला गोविंदा म्हणजे दारू, एकदम धमाल मजा, सगळे घरी फुल दारू, एन्जॉय फुल एन्जॉय.
आणि फुल एन्जॉय बघा, सगळी पिवाला बसली.
आणि आमच्या कोली समाजांचा यो गोविंदा धमाल फुल मजा.
आणि आणि आता सगळी पिऊन पिऊन डायरेक्ट आता देवला हंडी आपण फोडायला जाऊ. सुजय काका फोडशील काय डोक्याशी?
डोक्यात आता वय झाला, आता डोक्याशी नाही फुटणार.
तुझ्या काका डोक्याशी फुटल बोलत नाही.
<laughs> चला मित्रांनो आता सगळा पिऊन पिऊन आपण देवलाशी एकदम एन्जॉय. संदेश काका स्वयं लावते जराशी. तर मित्रांनो आता वरच्या ओलीन गोविंदा आला आपला. म्हणतात आता आपण देवळाजवळ आलेलो आहे आणि खूप सारे हंड्या लागलेल्या आहेत त्या बघा. आता बघूया कोण फोडते हंडी.
अठ्ठावन्न वर्ष झाले ना आम्ही हांड्या बांधताव, मग आम्ही काय करायचं?
हा
आता वय आहे काय मला?
नाही नाही,
मग
सगळ्यांची बॉड्या मारल्या.
गोविंदा गोपाला.
आमचा गोविंदा यो दरवर्षी असाच गोविंदा गोपालकाला
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया रज का बाबा संभाल तेरी गगरी रे. डाल दो घेरा इस मटके पर हक है मेरा, बांध कटारे डाल दो घेरा इस मटकी पर हक है मेरा, सर कोई उठाए हाथ उठे तो गोविंदा गोविंदा तीन बत्ती वाला, देखो मटकी फोड़ने आया। दो तीन चार राजू दादा के चल होशियार। चला चला निकला माखन चोर, शोर मच गया शोर देखो.
आणि मित्रांनो, अक्षाने एकदम भारी हंडी फोडली आणि अक्षा दरवर्षी हंडी फोडतोय ना अक्षा.
आपल्या जास्तीत जास्त तीन थराचे हंडे असतात. चौ चौथी थराची हंडी येते नाही तर सगळ्यांची गांड पडते.
आणि अक्षाने
पण पहिल्यांदा आपले देवलावारी चिकोल नसून माती असून आपण चौथ्या थराची हंडी फोडलेली.
आणि यावर्षी आपले देवळाशी शिमिट असून तरी आपण चार थराची हंडी फोडली एकदम भारी अक्षाने, एक नंबर.
सण आमचा आहे, आम्ही माथून दारू बिरी पिताव, सगळी मजा करतो आम्ही. मग आयसा आमचे एन्जॉय असेल, एन्जॉय कोणाला माहीत नाही. बस ही माझी गोष्ट आहे.
हंडी नाही फोडलीस मग?
हांडी काय बोलशील, वजनदार माणसं आम्ही आहो, कशी हांडी बोलू? चार माणसं वजनदार. एन्जॉय गोविंदा रे गोपाला.
रे गोपा. देवलामारच्या सगळ्या हंड्या फोडल्या आणि आपलं टी शर्ट पण फारलं. तुम्ही बघलं असे आमची ती परंपरा आहे टी शर्ट टी शर्ट फाराची. आणि आपण बदलून टी शर्ट परत आलोय. आणि बघ वेदांत दाखव, टी शर्ट दाखव. आणि मित्रांनो आता खात्रीन आलेलो आहेत आणि वाजलेले आहेत साडेतीन वाजलेले आहेत. आणि त्या खात्रींच्या हंडी मला वाटते वेदांत फोरच आहे नाही? ए! ओ, खात्रींच्या हंडी फोडशील काय तुमच्या सर्वेस? ए खात्रींच्या हंडी फोडशील काही?
खात्रीची हाटी पोरा
आणि पिवाला बघतान फोरतीने बघा खूप उंच आहे हंडी. आणि इथं मेज आणि मेजवानीला काय हिमांशू आणि उचलपुरी. इगू बघा, इगू बघ जुरला डायरेक्ट.
गए गणपती आयल्या का पोरी कशा नसणार. खाचरींच्या हांड्या दोन आहेत तिथं आणि खूप उंच बांधलेल्या आहेत. आणि आता हांडीवर चढलेला आहे पहिला आणि एपी फोर्टी सेवन वाले चढलेले आहेत. ए ऋण्मय चल हांडीवर, चल चल.
मे जाऊ मे जाऊ.
आणि बघ आता थर चालू झालेले आहेत, थर लाव.
तुला कसं वाटतंय दुसरी हंडी फोडल्याबद्दल?
मंथन लगातार दोन हंडे फोडल्यास, कसं वाटतंय तुला?
काय नाही, बरं वाटतंय, वर्षांचे एकदा सण येत आहे.
बोल काहीतरी बोल.
आम्ही आलोय गोकुळ काल्याला, अंकुश वाल्यांच्या इथे नवापाडा. Enjoy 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 enjoy.
आता आपण त्या घरातले हंडी फोडलेले आहे. आता आपण विसर्जनाला जाऊ आणि तिथं राख्या सोडूया आणि विसर्जन करायला जाऊ.
आणि
चला.
वाजलेत पाच वाजलेत आणि करंजा जेटीवर आपला गोपाल कृष्ण आलेला आहे. आता त्याचं विसर्जन होईल, त्याच्या पहिले आरती होईल. आणि शिवम बघा अंग धावून आला इथं आणि आता चाललेला आहे विसर्जनासाठी. सूरज भाई.
एक दोन तीन चार नये परतली पोर हुशार आला रे आला.
आपला गोविंदा एकदम भारी झाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
गोपाल कृष्ण महाराज की.